उपसंचालक कार्यालय नाशिक येथे आम्ही आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रातील शाळा बंद राहतील याबाबत निवेदन दिलं. ते निवेदन दिल्यानंतर आज आम्ही माध्यमिक कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय नाशिक आणि प्राथमिक कार्यालय नाशिक या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने जो काही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय काढला, त्या शासन निर्णयाची नऊ महिने होऊन गेले, जवळपास दोन अधिवेशनं होऊन गेली, हे तिसरं अधिवेशन येऊ घातलेलं आहे, पण अद्यापपर्यंत त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. आवश्यक तो निधी शासनाने त्यावर दिलेला नाही आणि शासनाने एक प्रकारची अंशतः अनुदानित शिक्षकांची फसवणूक यामार्फत केलेली आहे. जवळपास संचालकांनी जी काही शाळा बंद आंदोलन आहे यासाठी काल एक पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये आदरणीय संचालक साहेब म्हणतात की विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन हा बंद करू नये. आदरणीय संचालक साहेबांना सांगू इच्छितो, जवळपास एकोणावीस, वीस, बावीस वर्ष विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊनच महाराष्ट्रातील विना अनुदानित शिक्षक हा ज्ञानार्जनाचं काम करतोय आणि हे जर असंच चालू असेल तर आमचे जवळपास पन्नास टक्के शिक्षक हे वीस टक्क्यावर, चाळीस टक्क्यावर आणि साठ टक्केवर सेवानिवृत्त आहेत. ही महात्मा फुले, शाहू, आंबेडकर यांच्या महाराष्ट्रातील ही विदारक स्थिती आहे. जर शासन निर्णयाला जर शासन किंमत देत नसेल, एक संविधानिक बाजू असताना सुद्धा शासन निर्णयावर नऊ महिन्यानंतर जर कार्यवाही होत नसेल तर आदरणीय संचालक साहेबांचा जो काही आदेश आलेला आहे त्याला आम्ही शिक्षक समन्वय संघ केराची टोपली दाखवत आहे. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, आम्हाला त्रेसष्ट हजार शिक्षकांना महाराष्ट्रात जेल भरो करावं लागलं तरी चालेल, परंतु आठ आणि नऊ तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील शाळा या बंदच राहणार आहेत, यामध्ये काहीही फरक पडत नाही. महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पानंतर तीन महिन्यामध्येच जवळपास सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्या जवळपास त्यांनी मंजूर केल्या. दर महिन्याला लाडकी बहीण योजनेवर तीन हजार ते साडेतीन हजार कोटी रुपये वाटले जातात, परंतु महाराष्ट्रातील टप्पा वाढ अनुदानासाठी निघालेल्या शासन निर्णयाला फक्त सातशे ते आठशे कोटी रुपयाची गरज असताना आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अकराशे साठ कोटी रुपये मंजूर करून दिलेले असतानाही आज जी परवड जी शिक्षकांवर येते आणि जवळपास हा एकूण आर्थिक संकल्पातील आठ टक्के तूट याच्यामध्ये पडते. मागच्या अर्थसंकल्पामध्ये अठ्ठेचाळीस लाख तुटीचा अर्थसंकल्प सादर झाला, त्यानंतर या सत्तावन्न हजारच्या पुरवण्या पहिल्या दिवशी मंजूर झाल्या, जवळपास एक लाखापेक्षा जास्त तूट निर्माण होणार आहे. मग शासनाने जे शासन निर्णय काढलेले आहे याला काही किंमत आहे की नाही हे मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगावं.
यानंतर यावर जर योग्य कार्यवाही झाली नाही, आठ आणि नऊ तारखेला शाळा बंदच राहणार. परंतु हा जो बंद आहे, जर लवकर निर्णय जर तुम्ही अधिवेशन काळामध्ये घेत नसाल तर हा आठ आणि नऊ तारखेचा बंद आहे, याला व्यापक स्वरूप प्राप्त होईल. मी महाराष्ट्रातील विनानुदानित शिक्षकांना आवाहन करतो की सर्व शिक्षकांनी आठ आणि नऊ तारखेला शाळा बंद करून आझाद मैदानावर आपल्या हक्कासाठी यायचंय. का तर हा जो काही बंद असेल हा आपल्या अस्तित्वाचा बंद आहे, आपल्या हक्कांचा बंद आहे आणि प्रत्येक जो काही शासन निर्णय असेल या त्याची जर अंमलबजावणी होत नसेल तर ह्या शासनाचा जाहीर निषेध करण्याचा हा बंद आहे. सर्वांनी या बंदामध्ये सामील व्हावं. आदरणीय आमदार महोदयांनी फक्त तुम्ही प्रश्नोत्तरावर न थांबता जी संविधानाने तुम्हाला आयुध दिलेली आहेत, लक्षवेधी मांडणं, प्रश्नोत्तरामध्ये प्रश्नोत्तर मांडणं आणि अस्थगन प्रस्ताव आणण्याचं काम सातही शिक्षक आमदारांनी करावं. जर ह्या अधिवेशन गेलं आणि या अधिवेशनामध्ये जर न्याय मिळाला नाही तर एकाही शिक्षक आमदाराने विनानुदानित शिक्षकांची बाजू मांडण्याची गरज नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यांचा परिणाम त्यांना निश्चितच दिसेल, कारण एक महिना अगोदर अधिवेशन बाकी असताना तुम्हाला वेळ होता, त्या काळामध्ये तुम्ही सगळं तुमचे पोटेन्शियल, तुमचे एफर्ट तुम्ही जर मार्गी लावले असते तर जो निधी होता तो निधी मंजूर झाला होता, आंदोलन चालू होतं, तुमचं अर्थ विभागामध्ये फाईल गेलेली होती, त्यानंतर ईपीसी मिटिंगला त्याच्यावर चर्चा सुद्धा होऊ शकली नाही त्या फाव-, फाईलवर. तर हे सर्व सात शिक्षक आमदार, सात पदवीधर आमदार यांचे हे फेल्युअर आहे. यामध्ये जर जबाबदार असतील तर शिक्षक आमदारच आहेत आणि त्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर शिक्षक आमदारांनी या अधिवेशन काळामध्ये पूर्णपणे पुढाकार घेऊन या सर्व विनानुदानित बांधवांना निघालेल्या शासन निर्णयावर आवश्यक असलेली तरतूद तात्काळ करून घ्यावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हा बंद आम्ही व्यापक स्वरूपामध्ये नेणार आहोत, एवढे सांगतो आणि थांबतो.
अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.